राज्यातील झेडपी आणि महापालिका निवडणुकांवर अजूनही टांगती तलवार कायम आहे. 50% आरक्षणाच्या मुद्द्यावर आता सुप्रीम कोर्टात 28 नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीत पुढील सुनावणीपर्यंत झेडपी महापालिका निवडणुका जाहीर करणार नाही असं निवडणूक आयोगानं कोर्टात सांगितलंय. 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या झेडपी नगरपंचायतींमध्ये एससी आरक्षणाची माहिती कोर्टानं मागवली आहे. सुप्रीम कोर्टात आज काय घडलं ते बघूयात. बांठिया आयोगाच्या आधीच्या परिस्थितीत ओबीसीला आरक्षण नव्हतं हे याचिकाकर्त्यांनी सादर केलं. तेव्हाचा कायदा म्हणजे खानविलकरांच्या खंडपीठानं दिलेलं निकालपत्र होतं, ज्यात आरक्षणच नव्हतं. Tushar Mehta यावर म्हणालेत की कोर्टाला ठरवू देत. आम्ही सधेतून कोर्टाच्या आदेशाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केलाय, अजून माहिती घेतोय. एका दिवसानंतर सुनावणी ठेवता येईल का? नगरपंचायत, झेडपी, मनपा निवडणुका आहेत. त्यावर Indira Jaising म्हणाल्यात आधीच निवडणुका जाहीर आहेत, अर्ज भरून लोक तयार आहेत. 40% नगर परिषदेत 50% आरक्षण उल्लंघन झालंय. आज आम्ही कुठलंही मत मांडत नाहीये असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. निवडणुका कशा घ्यायच्या, ओबीसी आरक्षण प्रश्न कसा सोडवायचा याबाबत सविस्तर अहवाल सादर करायचा आहे, त्यामुळे शुक्रवारपर्यंत वेळ द्यावा. सुप्रीम कोर्ट यावर म्हणाले किती ठिकाणी आरक्षणाचं उल्लंघन झालंय. निवडणूक आयोग म्हणालाय की 157 ठिकाणी आरक्षणाचं उल्लंघन झालंय. महाराष्ट्रातील 90% पेक्षा जास्त स्थानिक स्वराज्य संस्था सध्या प्रशासकांच्या ताब्यात आहेत. आम्हाला निवडणुकांचा मार्ग मोकळा करायचा आहे असं सुप्रीम कोर्टाने जाहीर केलंय. आज तुम्ही निर्णय केला तर त्यानुसार आम्हाला आरक्षण वर्गवारी करावी लागेल असं आयोग म्हणलंय.
आजची सुनावणी येत्या शुक्रवारी 28 तारखेला दुपारी 12 वाजता ठेवण्यात आलेली आहे. ज्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या संदर्भामध्ये कोर्टाचा अशी मनस्थिती दिसली की जरी निवडणुका त्या झाल्या तरी पण final outcome of that petition, म्हणजे याच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून पण तो निर्णय होऊ शकतो. पण आज कुठल्या प्रकारची तशी काय ऑर्डर झालेली नाही. पण एकंदरीत कोर्टाची जो मानसिकता होती ती अशी होती की इलेक्शन आम्ही थांबवणार नाही.
आज जी काही तारीख पडली या तारखेचा सगळ्यात मोठा परिणाम जर कोणावर असेल तर तो राज्यामध्ये निवडणूक लढवणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या काही लोकांची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, ज्यांनी अर्ज भरले, ज्यांचा प्रचार सुरू झालेला आहे, त्यांचा खऱ्या अर्थानं जीव टांगणी लागलेला आहे. एकंदरीत राज्य निवडणूक आयोग भूमिका घेते, राज्य सरकार काय भूमिका घेते आणि कोर्ट काय निर्णय देते, ह्याची सगळ्यात मोठी अडचण जर आजच्या घडीला कोणाला असेल तर ते निवडणूक लढवणाऱ्या आमच्या सदस्यांना आहे.